Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ताज्या वाटाण्याची रसदार भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हिवाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे ताज्या वाटाण्याच्या शेंगा आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. एकदम साधी, सोपी आणि चविष्ट, कमी मसाल्यात पटकन होणारी अशी ताज्या वाटाण्याची रसदार भाजी आपल्याला बनवायची आहे. वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी वाटाण्याच्या शेंगा सोलून त्याचे वाटाणे काढून घेतलेले आहेत. कांदा एक बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण फोडणीसाठी घेतलेला आहे, जिरे मोहरी आपल्याला फोडणीसाठी घ्यायचे आहे. गॅसवरती कढई गरम झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आपण ही भाजी बनवत असताना जास्तीचे मसाले वापरणार नाही, म्हणून लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. लसणाच्या फोडणीत बनवलेली ही वाटाण्याची भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लसूण हलकासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक कांदा मी बारीक कट करून ठेवलेला तो त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. भाजीमध्ये ज्यांना टोमॅटो आवडतो त्यांनी एक टोमॅटो बारीक कट करून तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये आता वाटाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही साईडला वाटाणे भाजूनही घेऊ शकता. एखाद्या पॅनमध्ये तेल न टाकता थोडेसे वाटाणे भाजून घेतले तर भाजी आणखी चविष्ट बनते किंवा तुम्ही असे तेलामध्ये थोडेसे परतून घेऊ शकता. पाणी न घालता मी थोडेसे फोडणीमध्येच वाटाणे परतून घेणार आहे, म्हणून मी सुरुवातीला भाजून घेतले नव्हते. 1 मिनिटासाठी वाटाणे छान असे फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तुम्हाला किती प्रमाणात भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. भाजी मला कोरडीही जास्त बनवायची नव्हती आणि जास्त आमटीसारखीही बनवायची नव्हती. मला रसदार भाजी बनवायची होती, म्हणून मी त्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. ताजे वाटाणे आहेत, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही.
झाकण ठेवून भाजी थोड्या वेळासाठी शिजू द्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. मंद गॅसवरती ही भाजी शिजू द्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून आपण वाटाणे शिजलेत का नाही ते पाहायचं आहे. ताज्या वाटाण्याची भाजी बनवत असाल तर साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये ती छान शिजली जाते. दररोजच्या जेवणासाठी जे आपण भाज्या बनवतो त्यामध्ये आम्ही वाटणातले मसाले घालत नाही. तुम्ही जर घालत असाल तर तुम्ही त्यामध्ये वाटणातले मसाले घालू शकता. मग ही भाजी छान अशी मिळून येण्यासाठी आम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे घालतो. तुम्ही शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे घालून बघा, भाजी छान चवीला लागते. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी मिळून येते. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे म्हणून एक वाफ देण्यासाठी मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवलेलं. 1 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. भाजी आपली तयार आहे. त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ही ताज्या वाटाण्याची रसदार भाजी तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबरही खाऊ शकता. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये पटकन होणारी अशी ही ताज्या वाटाण्याची रस्सा भाजी चवीला अप्रतिम लागते. ज्यावेळी मसालेदार कोणता पदार्थ खायची इच्छा नसते त्यावेळी अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अशा पद्धतीने बनवलेली ताज्या वाटाण्याची भाजी आपण ज्यावेळी खातो त्यावेळी आपल्या लक्षातही येत नाही की त्यामध्ये आपण मसाले जास्तीचे जे काही मसाले आहेत ते घातलेले नाहीत. अशी ही ताज्या वाटाण्याची रस्सा भाजी ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशा पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ते कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.